हे चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी, हकेला तू धावर. चांग भलर देवा चांग भलर.
माझं नाव बाबासाहेब सीताराम सोनवणे. मी शिवनारायण चाळ बावडी ज्योतिबा मंदिराच्या बाजूला राहतो. मी ही यात्रा लहानापासून माझ्या आजी पंजोबा व वडिलांपासून ही बघत आलो आहे आणि या सासनकाठीला 125 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि मध्यंतरी काही कारणास्तव आणि कोरोना काळात आणि ग्रहण ह्या संदर्भात सासनकाठी 8 वर्ष बंद होती. तर यंदा प्रशासनाला पत्रव्यवहार करून धारावी पोलीस निरीक्षक राजू बेडकर साहेब यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि आमचे DCP साहेब गणेश गावडे साहेब यांनी पण आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि धारावीतील सर्व समाजाचे, सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला सहकार्य करून यंदा ज्योतिबा यात्रा सासनकाठी काढण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही सर्व स्थानिक रहिवासी आणि ज्योतिबा मंदिर आयोजक जे राजेंद्र निळकंठ शिंदे आणि प्रशांत मधुसूदन शिंदे हेही त्या सर्व जनतेचे आभार मानतात आहे आणि आम्ही पण चाळकरी म्हणून आम्ही त्यांचे आभार मानतोय जनतेचे आणि सर्व प्रशासनाचे व धारावी पोलीस स्टेशन आणि इतर सामाजिक कार्यकर्ते यांचे. आणि गेली 8 वर्ष ही सासनकाठी बंद होती. कुठेतरी भाविकांच्या मनामध्ये खंत होती की आपण का बंद झाली, काय 8 वर्ष आम्हाला सतत सातत्याने हाच प्रश्न विचारत होते की का बंद झाली, का बंद झाली. मग आम्ही त्यांना तेच सांगितलं की कोरोना काळामध्ये आपल्याला कुठेतरी नियमाचं शासनाचं पालन करायचं होतं. त्या पालनानुसार त्याच्यानंतर मग काही ग्रहणाचे दिवस वेळ होता, त्याच्यामुळे त्याच्यानंतर प्रशासनाने आपल्याला निर्बंध घातलेले. त्या निर्बंधांच्या अशाच कालावधीमध्ये 8 वर्ष निघून गेले. तर आज आम्ही सर्व धारावीतील जनता आणि ज्योतिबा यात्रातील भाविक यांनी या गोष्टीला सर्व पद्धतीने त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि सगळ्यात उत्तम सहकार्य म्हणजे आमचे धारावी पोलीस ठाणे येथील सर्व स्टाफ आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू बिडकर साहेब यांनी आम्हाला खरंच मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्यामुळे आज ही सासनकाठी उभा राहिली आणि त्यांच्यामुळेच आज आपण पुन्हा 8 वर्षाची जो खंड होता तो आपण आज ह्या वर्षी भरून काढत आहे. आणि सर्व ज्योतिबा या भाविकांना आम्हाला नम्र विनंती, सासनकाठी इथून प्रस्थान 3 वाजता होणार आहे आणि धारावी रेस्टॉरंट बडा मस्जिद मार्गे असंच पुढे सकीनाबाई चाळ, धारावी कोळीवाडा ते त्रिकोणी गार्डन आणि संत रोहिदास मार्गे ते काळा किल्ला, काळा किल्ल्याला देवाचं स्थान आहे, त्या ठिकाणी देवाचं स्थान आहे, त्या ठिकाणी जाणार आहे. तिथून पुन्हा परतीचा मार्ग पुन्हा संत रोहिदास मार्ग, धारावी कोळीवाडा आणि संत कक्काया मार्गे शिवराज उद्यान मार्गे पुन्हा मंदिराकडे संध्याकाळी 9, 9:30, 10च्या आत येणार आहे. आणि सर्व मंडळांना, भाविकांना नम्र विनंती आहे की आता सासनकाठी निघते आहे हे आनंदाची गोष्ट आहे, पण आपलं पण कर्तव्य आहे की सासनकाठी निघताना आपण किती पवित्र त्याचं हे करतो की पालन नियमाचे पालन, कोणी त्या सासनकाठी नाचवताना कोणी काही उपद्रव करू नये ह्याची काळजी स्वतः आपण ठेवली पाहिजे की जेणेकरून ह्या कार्यक्रमात खंड पडता कामा नये. कारण आज ह्या कार्यक्रमामध्ये आज असं काही कृत्य घडलं तर जेणेकरून पुढच्या वेळेला आपल्याला पुन्हा सासन काठी बाहेर काढण्यासाठी आपल्याला त्रास होईल, प्रशासनाचे निर्बंध येतील आपल्यावर. आणि तसं बघायला गेलं तर मुंबईमधून जे भाविक भक्त कोल्हापूरला जात नाहीत, त्यांना जाता येत नाहीत, ते अख्ख्या मुंबईतून, मग ते टाउन सिटी असू द्या, मग सबर्बन असू द्या, मग किंवा कर्जत कसारा ह्यापर्यंत जे ज्योतिबा भक्त आहेत त्यांनी ते बरोबर ह्या टायमाला हनुमान जयंतीला, आणि हनुमान जयंतीला आपल्या चैत्र पौर्णिमेची यात्रा असते तेव्हा ते भावी भक्त ह्या साईडला पालघर आणि ह्या साईडला कर्जत, कसारा, पनवेल, CBD Belapur ह्या ठिकाणी तर सर्व भावी भक्त येत राहतात. काही मंदिरात येतात, काही रस्त्याने थांबून असतात सासनकाठीची वाट बघत, आणि काही काळे किल्ल्याला जिथं त्यांचं स्थान आहे त्या ठिकाणी थांबून असतात. ब्रिटिश काली म्हटलं तरी चालेल, कारण तेव्हापासून आपली सासनकाठी आणि पालखी, मी तर म्हणेल की जेव्हा धारावी विस्थापित झाली नव्हती तेव्हापासून हे मंदिर आहे आणि पहिलं मंदिर आणि पहिला उत्सव धारावीचा म्हणजे हा सासनकाठी. त्याच्यानंतर धारावी डेव्हलपमेंट झाली. धारावी आपण स्वतःहून कधी आपण हे करू शकत नाही, कारण ही ती प्रायव्हेट लँड आहे, पगडी सिस्टम म्हणतात या गोष्टीला. सहकार्य तसं बघायला तर सर्वच करतात, पण इथं कसं आहे, सर्व राजकीय नेते आहेत आणि आमदार, खासदार, नगरसेवक सर्व पक्षाचे नेते आहेत. पण कसं आहे, आता ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे एखादं मंदिर बांधलं तर ते ज्यांनी बांधलं त्याच्या मालकीचं आणि स्वतःचं नावाचं उल्लेख आणि मग बॅनरबाजी होते. देवाचं जे मंदिर आहे ते देव पण राहत नाही, ते त्याला प्रायव्हेट लँड आणि स्वतःची राजकीय वारसा चालू होतो. त्याच्यामुळे हे ह्या गोष्टीचं कारण आहे.